नमस्कार, Mayuri's Kitchen Recipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खानदेशी डुबुकवड्यांची भाजी बनवणार आहोत. घरात भाजीला काहीच नसेल तर ही रेसिपी तुम्ही झटपट अशी तयार करू शकता. एकदम झणझणीत आणि अतिशय चविष्ट अशी ही डुबुकवड्यांची भाजी तयार होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डुबुकवड्यांची भाजी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण एक वाटी बेसन घेऊया. त्यामध्ये पाव चमचा हळद, 2-3 चिमूट हिंग, चवीपुरते मीठ आणि पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एक चमचाभर तेल घालून घेऊयात. आता हे आपण थोडंसं पाणी घालून घट्ट असं मिक्स करून घेऊयात. सर्वात आधी आपल्याला अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालू नका कारण आपल्याला हे जास्त पातळ करायचं नाही. आता या पिठामध्ये तुम्ही एक छोटा चमचा रवासुद्धा घालू शकता. माझ्याजवळ नव्हता त्यामुळे मी घातलेला नाही. रवा घातल्यामुळे हे वडे जास्त चिकट होत नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता इतपत आपल्याला हे पातळ करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, असे वडे पडतील असं आपण करून घ्यायचं आहे. आता हे मी झाकून बाजूला ठेवून देते आणि बाकीची तयारी करून घेऊयात. मसाला करून घेणार आहोत, त्यासाठी तव्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेते आणि या तेलावर आपल्याला मीडियम साईजचे 3 कांदे चिरून घालायचे आहेत. आता हा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदे मोठे असतील तर 2च घ्या आणि लहान असतील तर 3 घ्या. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला कांदा करून घ्यायचा आहे. आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते. हा कांदा भाजून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपण गोल्डन असं करून घेऊयात. अर्धी वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं आहे, हे सुद्धा एकसारखं परतवत आपल्याला गोल्डन असं करून घ्यायचं आहे. हे पहा, हे खोबरं छान भाजून झालेलं आहे. मी काढून घेते. हे खोबरं भाजून काढून घेतल्यानंतर याच तव्यामध्ये आपल्याला एक चमचाभर धने भाजून घ्यायचे आहेत.
हे पहा, धनेसुद्धा भाजून झालेले आहेत, मी काढून घेते. सगळे भाजून घेतलेले मसाले म्हणजेच कांदा, खोबरं, धने आणि त्याचबरोबर 15 ते 20 लसूण पाकळ्या, एक लाल टोमॅटो, कोथिंबीर आणि 1 इंच आलंसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि यामध्ये 2 सुक्या काश्मीरी लाल मिरच्या भिजत घातलेल्या त्यासुद्धा घालून घेते. आता हे आपण वाटून घेऊयात. पाण्याची गरज वाटली तर थोडं पाणी घाला आणि अशा पद्धतीने हे तुम्ही बारीक असं फिरवून घ्या. हे पहा, मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये एक मोठी पळीभर तेल घालून घ्या. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मस्त तर्रीवाली भाजी बनवायची आहे त्यामुळे मी तेल जास्त वापरलेलं आहे. एक चमचाभर जिरं आणि 10-15 कढीपत्त्याची पानं, दालचिनी, मोठी वेलची आणि एक स्टार फूल, 2 लवंग आणि 2-3 काळी मिरी घातलेली आहे. दगड फुलं असेल तर ते सुद्धा थोडं घालू शकता. आता हे आपण तेलामध्ये थोडंसं परतवून घेऊयात. जास्त करपवायचं नाही, थोडंसं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे, कारण तेलामध्ये खडे मसाले करपले तर फ्लेवर बदलतो. त्यामुळे हलकासा मसाला गरम झाला की लगेचच तयार करून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आहे आणि हे वाटण आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. हा मसाला मीडियम फ्लेमवरती तेलावर छान परतवून घेतला तर भाजीला टेस्टसुद्धा छान येते. त्यामुळे फ्लेम कमी करायची आणि एकसारखा परतवत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, मसाला मस्त भाजून झालेला आहे, साईडने तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालून घेऊयात आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथे मी एक चमचाभर काश्मीरी रेड चिली पावडर घालत आहे आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक चमचाभर घरातला कांदा लसूण मसालासुद्धा घालून घ्यायचा आहे. तुमच्याजवळ जो मसाला तुम्ही वापरत असाल तो घालून घ्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सगळे मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. हे पहा, हे एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये तुम्ही गरम पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी गरमच घालून घ्या, त्यामुळे भाजीला चवसुद्धा छान येते आणि तर्रीसुद्धा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये पाणी घालून घ्या. वड्यांची भाजी थोडी पातळच असते, त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या. तुम्हाला घट्ट हवे असेल तर तुम्ही घट्टसुद्धा ठेवू शकता. मी गरम पाणी घालून घेते. हे पहा, इतपत मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता याला आपण उकळी काढून घेऊयात.
याला छान उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला वडे घालून घ्यायचे आहेत. याला उकळी येतच आहे तोपर्यंत आपण वड्याचं पीठ पाहूयात. हे पहा, पीठ छान भिजलेलं आहे. आता वडे हलके फुलके आणि जाळीदार होण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ एक 5 ते 7 मिनटं असं हे पीठ फिरवून घेतल्यामुळे वडे हलके आणि जाळीदार तयार होतात. आता हे पीठ छान हलकं झालेलं आहे. आपण आता हे वडे रश्श्यामध्ये सोडूयात. हे वडे आपल्याला उकळीमध्येच सोडायचे आहेत. उकळीमध्ये सोडल्यामुळे वड्यांचा शेपसुद्धा चांगला राहतो आणि ते सोडल्यानंतर विरघळतसुद्धा नाहीत. त्यामुळे अशी उकळी आली की उकळीमध्ये वडे सोडून घ्या. वडे सोडण्यापूर्वी हात असा पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आहे, त्यामुळे ते पटकन सुटतात. हे पहा, अशा पद्धतीने अगदी छोटे छोटे वडे आपल्याला सोडायचे आहेत. पटपट असे सोडून घ्या. सगळे वडे मी याचप्रमाणे सोडून घेते. उकळीमध्ये सोडल्या सोडल्या वडे वरती येत आहेत, असेच आपल्याला उकळीमध्ये सोडायचे आहेत. हे पहा, सगळे वडे मी सोडलेले आहेत. आता गॅसची फ्लेम लो करून यावर झाकण ठेवून एक 10 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. मस्त वडे शिजले जातात. हे पहा, 10 ते 12 मिनिटांमध्येच आपली ही डुबुक वडी तयार झालेली आहे. आता एक वडा आपण चेक करून पाहूयात शिजलेला आहे की नाही. त्यासाठी चमच्यावर मी गाळून घेते आणि दुसऱ्या चमच्याने आपण कट करून पाहूयात. मस्त शिजलेला आहे. झणझणीत आणि तर्रीदार अशी ही डुबुक वड्यांची भाजी एकदा नक्की करून पहा. केल्यानंतर तुम्हाला ती कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.